नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, DA थकबाकी रक्कम मिळणार व्याजासह, कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, महागाई भत्ता व्याजासह मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शासनाने गोठलेला संपूर्ण महागाई भत्ता थकबाकी आता 6% व्याजासह सर्व कर्मचाऱ्यांना द्यावी असे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहे. सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांना आनंददायक देणारी बातमी समोर आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय, लाभदायक निर्णय दिलेला आहे. कर्मचाऱ्यांना कोरोना 19च्या काळातील महागाई भत्ता थांबवणे म्हणजे कर्मचाऱ्यांवर अन्याय करणे होय. शासनाकडे कोविड-19च्या काळातील संपूर्ण DA शासनाला देणे बंधनकारक आहे. तसेच हा गोठलेल्या महागाई भत्त्याची थकबाकी रक्कम व्याजासह त्वरित अदा करावी. थकीत महागाई भत्ता 6% दराने व्याज देणे आवश्यक आहे. आता महागाई भत्ता व्याजासह कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर अदा करावा. शासन स्तरावरून आदेश निर्गमित करून योग्य कार्यवाही करावी. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळालेला असून हा प्रश्न आता कायदेशीररित्या सुटलेला आहे. कोरोना 19च्या काळातील गोठवलेला महागाई भत्ता केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने 1 जानेवारी 2020 ते 1 जुलै 2020 आणि 1 जानेवारी 2021 पासून मिळणारे DA गोठवलेले आहेत. त्यामुळे आता 1 जानेवारी 2020 पासून ते 30 जून 2021 पर्यंत कोणती वाढ न मिळता फक्त 17% महागाई भत्ता मिळालेला आहे. बाकीचा उरलेला महागाई भत्ता देण्यात आला नाही. कोरोना 19च्या काळातील जे केंद्र सरकारी व राज्य सरकारी कर्मचारी निवृत्त झाले आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना त्यांचे कम्युनिकेशन आणि पेन्शन संदर्भात फार मोठे नुकसान झालेले आहे. सेवेतील कर्मचाऱ्यांना 18% दराने महागाई भत्ता देण्यात आलेला आहे, तर 1 जुलै 2021 पासून 28% दराने महागाई भत्ता अदा करण्यात आला आहे. थांबवलेली किंवा गोठवलेली थकबाकी या संदर्भामध्ये न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर सुनावणी करून कोरोना काळातील थकबाकी व्याजासह देण्याच्या संदर्भात या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण आदेश केंद्र व राज्य सरकार यांना दिला आहे. याचिकेवर न्यायमूर्ती डॉक्टर धनंजय चंद्रचूड आणि MR Shah यांच्यासमोर संपूर्ण सुनावणी पार पडली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने आपला आदेश दिला. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश महागाई भत्ता वेतनाचा आणि पेन्शनचा भाग आहे. कर्मचाऱ्यांनी ग्रॅज्युएटी आणि रजेचे रोखीकरण होणे आवश्यक आहे. त्याचे मुख्य कारण हा की कर्मचाऱ्यांचा काही दोष नाही. कर्मचाऱ्यांचे झालेले नुकसान हे शासनाने महागाई भत्ता थांबविल्यामुळे नुकसान झालेले, त्यामुळे कर्मचाऱ्यांवर त्याचा विपरीत परिणाम सुद्धा झाला आहे. याचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे आता वेतन आणि भत्ते गोठवण्याची ही शासनाची एक प्रकारची हुकुमशाहीच आहे. महागाई भत्त्याच्या संदर्भात कर्मचाऱ्यांचे हक्क हे अबाधित राहिले पाहिजे. सरकार वेतन आणि पेन्शन कायमस्वरूपी महागाई भत्ता रोखू शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाने असे स्पष्ट आदेश दिलेले आहे की महागाई भत्ता गोठवलेल्या संदर्भातील याची केवळ महत्त्वपूर्ण शासनाला आदेश दिला आहे. कर्मचाऱ्यांचे कायदेशीर हक्क आहेत आणि हा महागाई भत्ता 6% व्याजासह संबंधित कर्मचाऱ्यांना त्वरित देण्यात यावा. यासंबंधी पुढील कार्यवाही करण्यासाठी भारत सरकार कॅबिनेट सचिवांना सर्वोच्च न्यायालयाचे आदेशपत्र दिले असून या आदेशपत्रानुसार न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे व पत्रात नमूद केलेल्या माहितीच्या संदर्भात त्वरित योग्य काही कार्यवाही करून संबंधित कर्मचाऱ्याला 18 महिन्याच्या थकबाकीतील महागाई भत्ता देण्यात यावा असे आदेश सर्वोच्च न्यायालयाकडून जारी झालेले आहेत. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना ही एक दिलासादायक महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या मार्फत दिली जात आहे. धन्यवाद.